दिल्लीचे मुख्यमंत्री तथा आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांना दिल्ली उत्पादन शुल्क धोरण घोटाळा प्रकरणात ईडीने अटक केली होती. त्या अटकेला आव्हान देण्याच्या दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने त्यांना मोठा दिलासा दिला आहे. दिल्ली दारू घोटाळा प्रकरणात अटक करण्यात आलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मोठा दिलासा देत सर्वोच्च न्यायालयाच्या 2 न्यायाधीशांच्या खंडपीठाने 1 जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केला आहे. या निर्णयाचे अकोला आम आदमी पार्टीने स्वागत केले आहे.
सच्चाई की जीत हुई है. आज आदरणीय केजरीवाल को सुप्रीम कोर्ट द्वारा जो इंटरिम बेल मिली है, वो लोकतंत्र के एक तरह से जो है तो एक जीत हुई हुई है. मैं बीजेपी को बोलना चाहता हूं कि आप ईडी और सीबीआई के जरिए जो नंगा खेल खेल रही है, वो एक देश के लिए बड़ा दुर्भाग्यजनक काम कर रही है. आने वाले दिनों के अंदर आम आदमी पार्टी पूरी चट्टान की तरह ईडी और सीबीआई के तरह का मुकाबला करेगी और बीजेपी को तोड़ जोड़ तोड़ तोड़ जवाब देंगी.
सर्वप्रथम मी सर्वोच्च न्यायालयाचा धन्यवाद व्यक्त करतो. सर्वोच्च न्यायालयाने हे दाखवून दिलेलं आहे की भारतात कायदा और सुव्यवस्था आहे. भाजपने जे दुष्कार्य केलेलं आहे, अरविंद केजरीवालजींना 49 दिवस आतमध्ये टाकून त्यांनी जो अन्याय केलेला आहे, त्याचा बदला जे 3 चरणचे वोटिंग राहिलेलं आहे, त्यामध्ये भारतीय जनता याबद्दल जे NDA government आहे याचा बदला दाखवून देईल. धन्यवाद.
अकोला प्रतिनिधी गुलाम मोहसिनची रिपोर्ट.